दाद्या म्हणजे दाद्याच हो, नादच करायचा नाही त्याचा. कसल्या फास्टमध्ये कांदा घुमावले बघा की ते cut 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 cut. मला का म्हटलं चल बघे मी सगळी जेवणाची तयार करून ठेवतो हा, मला मस्तपैकी बाहेरनं जाऊन थंड काहीतरी प्यायला घेऊन ये. डायरेक्ट का नाही डिमार्टमध्ये गाडी गाठली आणि तिथनं साठ रुपयाचा का नाही मिरिंडा उचलला. येता येता मसाला टाकलेला तो पण घेतला आणि तेवढ्यात मला या आजोबा भेटलं आणि मला म्हणाला बाळ मला इथं पुढं म्हसोबा मंदिरपर्यंत सोड. आजोबांना म्हसोबा मंदिरपर्यंत सोडलं आणि फक्त का नाही दीडशे चपात्या करायच्या होत्या. काकीने आणि मम्मीने म्हणून केलं आणि दाद्यानं सगळे जेवण तयार करून ठेवलं की राव. ह्यो व्हेजचा पांढरा रस्सा आहे हा, आणि मिक्स व्हेज भाजी आणि अख्खा मसूर. आता तुमच्या सगळ्यांचा आवडता म्हणजे तांबडा रस्सा आणि ह्यो पांढरा रस्सा आणि गरगरीत असं तोंडाला पाणी सुटलं असं दाद्यानं मटण कसलं जबरदस्त केलंय बघा. भाताचा विषय तर हार्डच झालता एकदम असा फळफळीत. आता मांसाहारी जेवण आहे म्हटल्यावर कांदा लिंबू पाहिजेलच की. दाद्या मला म्हटलंय बघ ते पिशवीत ठेवले ते सगळे शाकाहारी जेवण आहे, बाकी सगळं मांसाहारी आहे. थांब म्हटला तुला टेम्पो बाहेर काढून देतो, तू खुळ्या डोक्याचा आहेस. एवढं सगळं मी करून मला ते खुळ्या डोक्याचं म्हणते. खरं दाद्या आमचं जेवण एक नंबर बनवते. आपलं जेवणाचं कुठलं पण काम असू दे, फक्त दाद्याला या नंबरवरती फोन करायचा, काम आपलं जेवणाचं एक नंबर होणारच. चला दाद्यानं जे काम सांगितले तेवढे ते पूर्ण करून येतो.